Good morning. आज दोघे जण शाळेत कोण चाललं दोघापैकी? तू चालली. तू का नाही चालला राजवीर?
माझं बरं नाहीये.
हा, राजवीरला ताप आलेला आहे. राजवीर आजारी आहे. कार्तिकी स्कूलला एकटीच चालली आज, हो ना कार्तिकी? छान बिन आवरून वॉटर बॅग, डबा घेतला का?
हा.
जेवणाचा. हा, तू लवकर बरा होईल, उद्या पण स्कूलला जाय हा राजवीर. चलो बाय. दीदीला बाय कर ना राजवीर. इथे येऊन इकडे ये इथं. चल. इथं दारातून बाय करा. दीदी बघ चालली, बाय कर चल. बाय कार्तिकी. का दादा बी आला तुला बाय करायला इथं. राजवीर काका सोबत चालली कार्तिकी स्कूलला. बाय. दादा उद्यापासून येईन हा, हो ना राजवीर? कर बाय कर चल.
वॉटर बॅग घेतली का?
बॅग घेतली ना, टिफिन पण घेतला. बाय. गेली दीदी आता. चल.
तिचं मनच
चल घरात. तू आता उद्यापासून जाय हा. ती एकटीच गेली, तू पण जायचं उद्या आता. उद्या आता तू आल्यावर होमवर्क कम्प्लीट करून घे हा. दीदीचा काय होमवर्क? उद्या जाय मग तू स्कूलला. दीदी आज एकटीच गेली. गुड बॉय राजवीर, आता बरा होईल लवकर हा. Okay bye.